Good evening friends. पुन्हा एकदा आपल्या आवडत्या Shrirang Chavhan नावाच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि आदरणीय सर्व पालकांचे मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो. आपण गेल्या काही दिवसापासून टेन्स या प्रकरणातील जे मुख्य काळ आहेत, ते मुख्य काळांचे जे काही प्रकार आहेत, तर आजपर्यंत आपण प्रत्येक काळ समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी काळ शिकवीत असताना आपल्याला कोणत्याही प्रकारची गुंतागुंतीची किंवा अवघड भाषा न वापरता मला माझ्या सोप्या भाषेत आपल्याला कसं सांगता येईल, कसं शिकवता येईल, हा माझा प्रयत्न राहिलेला आहे. आज देखील भविष्यकाळाचा म्हणजे फ्युचर टेन्सचा दुसरा काळ मी तुम्हाला शिकवणार आहे. तो काळ म्हणजे Continuous future tense. वरती लिहिलेलं आहे, समजून घ्या. वरती लिहिलेलं वाक्य जरी छोटं किंवा मोठं असेल, पण त्याच्यातून आपल्याला खूप मोठा अर्थबोध होत असतो. बघा, खालील काळ समजूया, लक्षात घ्या. खालील काळ समजूया आणि इंग्रजीत बोलण्यासाठी हजारो वाक्य बनवूया आणि बोलूया. मग हजारो वाक्य बनवणं शक्य आहे का? आहे ना. हजारो वाक्य तुम्ही बनवू शकतात, हजारो वाक्य मी बनवू शकतो, हजारो वाक्य कुणीही बनवू शकतं ज्याला इंग्रजी शिकायची आहे. फक्त इंग्रजी शिकण्यासाठी आपल्याकडे एक शस्त्र असलं पाहिजे, एक कौशल्य असलं पाहिजे, ते म्हणजे will power, इच्छाशक्ती, तीव्र इच्छाशक्ती. मग इच्छा असेल तर मार्ग दिसेल, हा सुविचार आपण लहानपणी शाळेत ऐकत असतो, वाचत असतो, बोलत असतो. इच्छा असेल तर मार्ग दिसेल. त्याला इंग्रजीमध्ये "A will will find a way", right? तर चला तर मग आज आपण Continuous future tense बघूया. या कंटिन्युअस फ्युचर टेन्सला अपूर्ण भविष्यकाळ असे म्हणतात. कंटिन्युअस या शब्दाला इम्परफेक्ट हा समानार्थी शब्द आहे. प्रोग्रेसिव्ह हा देखील समानार्थी शब्द आहे. मग आपण असं म्हणू शकतो का? Continuous future tense म्हणू शकतो. इम्परफेक्ट फ्युचर टेन्स 100% म्हणू शकतो. प्रोग्रेसिव्ह फ्युचर टेन्स 100% म्हणू शकतो. म्हणजे कंटिन्युअस या शब्दाला इम्परफेक्ट आणि प्रोग्रेसिव्ह हे समानार्थी शब्द आहेत. तर Continuous future tense म्हणजेच अपूर्ण भविष्यकाळ. मग आता इंग्रजीमध्ये दिलेलं वाक्य हे Continuous future tenseचं आहे हे आपण कशावरून समजून घ्यावं? तर आपल्याला जास्त ताण किंवा टेन्शन घेण्याचं काम नाही. प्रत्येक काळ शिकवीत असताना, प्रत्येक काळाचे एक्सप्लेनेशन देत असताना मी आपल्याला सूत्र सांगितलेलं आहे. सूत्रामध्ये सब्जेक्ट हा प्रत्येक काळामध्ये सारखा असतो, सारख्या जागेवर असतो. ऑब्जेक्ट देखील सारख्या जागेवर असतं. बदलतं काय? सहाय्यकारी क्रियापद आणि मुख्य क्रियापद. एक तर V1 असेल, V2 असेल, V3 असेल किंवा V4 असेल. आणि सहाय्यकारी क्रियापद कधी कधी ॲम, is, R असतील, वॉज, वर असतील, हॅव असेल, हॅज असेल, शाल असेल, विल असेल, या पद्धतीने. बाकी काही नाही, बाकी सर्व गोष्टी सारख्या असतील. मग आता इंग्रजीमध्ये दिलेलं वाक्य या सूत्रानुसार जर असेल, एस म्हणजे subject, shall, will, be. शाल आणि विलच्या जोडीला आपल्याला बी वापरायचं आहे. त्याच्यानंतर V4. आता V4 म्हणजे क्रियापदाचं चौथं रूप. मग तुम्ही म्हणणार, आम्ही क्रियापदाचं वाक्यात दिलेलं हे चौथं रूप आहे, हे कसं समजावं? ज्या क्रियापदाला ING प्रत्यय असेल, लक्षात घ्या, ज्या क्रियापदाला ING प्रत्यय असेल ते क्रियापद V4 असतं, राईट? जसे स्पीकिंग, तर स्पीक शब्दाला ING आहे, speaking, write writing, read reading, listen listening, dance dancing, take taking, give giving या पद्धतीने, राईट? तर एस म्हणजे सब्जेक्ट, त्याच्यानंतर शाल, will be, त्याच्यानंतर V4 म्हणजे क्रियापदाचं चौथं रूप. मी जे सांगितलं की ज्या क्रियापदाला ING प्रत्यय असतो, आणि ओ म्हणजे काय? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. आता मराठीत अपूर्ण भविष्यकाळाची वाक्य कशी ओळखावी? इंग्रजीत तर सांगितलं मी, पण मराठीमध्ये जर अपूर्ण भविष्यकाळाची वाक्य दिलेली असतील ती कशी ओळखावी? ज्या वाक्यरचनेमध्ये शेवटी, लक्षात घ्या, try to understand to what I say, समजण्याचा प्रयत्न करा, अतिशय सोप्या भाषेत मी आपल्याला सांगत आहे. ज्या मराठी वाक्यरचनेमध्ये शेवटी त असेन किंवा असेल, आता लक्षात घ्या, असेन आणि असेल यांचा सारखाच अर्थ होतो बरं का, लक्षात घ्या. त असेन, त असेल, त असतील. आता असतील शब्द मी तिथं लिहिलेला नाही आहे, पण समजा त असेन, त असेल किंवा त असतील किंवा असतीन असे जर शब्द असले, समजून घ्या ते वाक्य अपूर्ण भविष्यकाळाचं आहे, म्हणजे इंग्रजीमध्ये कंटिन्युअस फ्युचर tenseचं आहे. आता पहिलं वाक्य मी वाचत आहे, कॉन्सन्ट्रेट करा.
Radhika will be reading a book. Radhika will be reading a book. त्याच्यानंतर दुसरं वाक्य बघा, Shankar will be writing a letter. तिसरं वाक्य बघा, Sonal will be dancing on the stage. त्याच्यानंतर चौथं वाक्य, He will be speaking in English. आणि त्याच्यानंतरचं पाचवं वाक्य आहे, They will be coming in the marriage. आता पाच वाक्य मी लिहिलेली आहेत. मी ती वाचली, सुरुवातीला वाचली. आता प्रत्येक वाक्य म्हणजे दिलेलं हे इंग्रजीतील वाक्य सूत्रानुसार आहे का? We will cross check. आपण क्रॉस चेक करून बघू. बघा, राधिका या शब्दामध्ये सब्जेक्ट आहे. शाल आणि will be यांच्यापैकी will be आहे. V4 reading आहे. मी सांगितलं तुम्हाला, ज्याला ING प्रत्यय असतो ते V4 असतं आणि अ बुक हे ऑब्जेक्ट आहे. म्हणून Radhika will be reading a book या वाक्याचा अर्थ काय होईल मराठीत? राधिका पुस्तक वाचत असेल. त असेल. बघा, ओळखमध्ये बघा, ओळख या शब्दाच्या पुढे गेले त असेल. Radhika will be reading a book. Radhika पुस्तक वाचत असेल. राधिका पुस्तक वाचत असेल असं जरी म्हटलं तरी काही हरकत नाही. दुसरं वाक्य बघा, Shankar will be writing a letter. Shankar subject आहे, will be आलेला आहे, रायटिंग हे V4 आहे आणि अ लेटर हे ऑब्जेक्ट आहे. Shankar will be writing a letter. Shankar पत्र लिहित असेल. त असेल, बघा, लिहित असेल. त्याच्यानंतर Sonal will be dancing on the stage, म्हणजे व्यासपीठावर सोनल नाचत असेल किंवा नाचत असेल. त्याच्यानंतर He will be speaking in English. He हा सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर will be आलेला आहे, स्पीकिंग हे V4 आहे आणि इन इंग्लिश हे ऑब्जेक्ट आहे. मग He will be speaking in English, तो इंग्रजीत बोलत असेल. तो इंग्रजीत बोलत असेल किंवा असेन. त्याच्यानंतर They will be coming in the marriage. ते लग्नात येत असतील. असतील, येत, त असतील, त असतील. They will be coming in the marriage. ते लग्नात येत असतील. ते पाहुणे असल्यामुळे, नातेवाईक असल्यामुळे त्यांना लग्नात आमंत्रित केलं असेल, म्हणून they will be coming in the marriage. त्याच्यानंतर बघा, हे इंग्रजीतील वाक्य सूत्राप्रमाणे आहेत हे तर सिद्ध झालं. आपल्याला लक्षात काय ठेवायचे? इंग्रजीमधलं सूत्र आणि मराठीमधील शब्दांची ओळख. आपला कोणताही टेन्स चुकणार नाही. कारण वरती काय लिहिलेलं आहे मी? खालील काळ समजूया आणि इंग्रजीत बोलण्यासाठी हजारो वाक्य बनवूया आणि बोलूया.
हे ब्रीद वाक्य माझं लक्षात ठेवा. आता खालील वाक्य इंग्रजीत करा. आता खालील वाक्य मी तीन वाक्य दिलेली आहेत, ते तिघही वाक्य अपूर्ण भविष्यकाळाची आहेत, म्हणजे Continuous future tenseची आहेत. ते खालील तीन वाक्य एक होमवर्क म्हणून, एक प्रॅक्टिस म्हणून आपण त्या वाक्यांना इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करा. बघा, खालील वाक्य इंग्रजीत करा. ती पुस्तक वाचत असेल. ती पुस्तक वाचत असेल, त असेल. बघा, ते शाळेत येत असतील, त असतील. बघा, शिक्षक त्यांना शिकवीत असतील, त असतील. राईट. मग मी तुम्हाला ओळखमध्ये काय सांगितलेलं आहे? त असेन, त असेल, त असतील अशा प्रकारचे शब्द समूह आपल्याला मराठी वाक्यरचनेमध्ये शेवटी दिसले, आपल्याला निरीक्षण करायला मिळालं तर समजून घ्या ती वाक्य ही अपूर्ण भविष्यकाळाची आहेत. तर बिनधास्त आपल्याला Continuous future tense हा समजला असेल, सूत्र समजलं असेल, मराठीतील ओळख समजली असेल. मी प्रत्येक वाक्याचं विश्लेषण करून सांगितलेलं आहे, योग्य ते स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर निश्चितच हा काळ आपल्याला समजला असेल. तुम्ही समजा, इतरांना समजवा आणि आपण इंग्रजी शिकूया आणि इंग्रजीची नैतिक भीती ही जी आपल्या मनात बसलेली आहे ती घालवूया. धन्यवाद. Thank you.